शेतकरी हा उघड्या रानावर आपली गुंतवणूक करून आपलं नशीब आजमावत असतो. आपल्या पिकांची काळजी तो मुलांप्रमाणे घेत असतो. अशा वेळेस तो ज्या पिकांना पाणी देण्याची व्यवस्था ज्या इलेक्ट्रिक पंपद्वारे करत असतो, त्या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या तक्रारी वडगाव पोलीस स्टेशनच्या अंडर काही प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने वडगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन काळे, त्यांची टीममध्ये PSI Rahul Sable आणि पोलीस स्टेशनची टीम हे DYSP Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली चोरीला गेलेल्या इलेक्ट्रिक मोटरचा शोध घेत असताना एकूण 6 आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ओंकार राजेश आरडे, महेश भापकर, अमोल कदम, निलेश मदने, प्रथमेश कांबळे, कालिदास भोसले असे हे 6 आरोपी आहेत. एकंदरीत त्यांचं वय हे 22 वर्ष ते 25 वर्ष या वयोगटातील हे युवक असून या सर्व युवकांची जर पार्श्वभूमी आम्ही पाहिली, तपासली असता त्यांचे आईवडील पण शेती या व्यवसायाशी निगडीत आहेत. काही लोक स्वतः इतर ठिकाणी कंपनीत कामं करत असतात, परंतु हे ऑनलाईन रमी खेळणे किंवा इतर व्यसनाच्या अनुषंगाने पैसा कम पडल्यामुळं या इलेक्ट्रिक मोटर चोरीच्या माध्यमातून पैसा कमवण्यासाठीचं यांनी प्रयत्न केलेला आहे. ही अत्यंत वाईट प्रवृत्ती आहे की शेतकरी अतिशय गरीब असतो आणि त्यांच्याच इलेक्ट्रिक मोटरी चोरून एकतर याच्यातला एक आरोपी स्वतःच्याच शेतातली वडिलांनी लावलेली इलेक्ट्रिक मोटर चोरून नेऊन विकल्याचं या तपासामध्ये आमच्या निष्पन्न झालेलं आहे. या अनुषंगानं एकूण 17 इलेक्ट्रिक मोटर्स पोलिसांनी जप्त केलेल्या असून त्या शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांमध्ये याच्यामुळे आनंदाचं वातावरण असून त्यांनी पोलीस स्टेशनचं आणि सगळ्या स्टाफचं अभिनंदन पण केलेलं आहे. या आरोपीवर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि यांच्या जामीन होऊ नये यासाठी पण न्यायालयात आमच्याकडून प्रयत्न करण्यात येतील. धन्यवाद.
8 दिवस लोणी भापकर परिसरामध्ये जो गोरगरीब शेतकऱ्यांचा मोटरीच्या संदर्भात जो चोरीचा धुमाकूळ चालला होता, त्याबाबत माननीय वडगाव पोलीस स्टेशन, माननीय आपले पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या बारामती तालुक्याचे ॲडिशनल SP Ganesh Biradase साहेब तसेच वडगाव पोलीस स्टेशनचे आपले राठोड साहेब यांनी चांगल्या पद्धतीने सगळा तपास केला आणि वडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत मान्य आपले API काळे साहेब यांची सर्व टीम, अगदी मनेर साहेब असतील, नाळे साहेब असतील, त्यांचा सर्व स्टाफ, सर्वांनी इतकं चांगलं काम केलं रात्रंदिवस की अगदी जवळजवळ लोणी भापकर परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांच्या पळशी, मासळवाडी, मुडाळं, सोपा परिसरातल्या काही मोटरी गेल्या त्याचा तपास लावून साधारण 20 मोटरी हस्तगत केल्या. त्याबद्दल आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी आलोत.
साहेबांचं शतशः म्हणजे आभार व्यक्त करायचे आहे आम्हाला की इथून पुढच्या काळात की असा काय प्रकार लोणी परिसरामध्ये घडेल असं आम्हाला वाटत नाही, कारण त्यांनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय दिला आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच आम्हाला डिपार्टमेंटचं, त्यांच्या खात्याचं चांगल्या पद्धतीचं सहकार्य राहील. आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी इतकी आता दहशत जेवढी बसवली की परिसरामध्ये जरी मोटर एखादी रोडवर जरी पडली शेतकऱ्याची किंवा विहिरीवर पडली तरी कुणाची इच्छासुद्धा होणार नाही की ती मोटर चोरून न्यावी. कारण शेतकरी आमच्या भागातला एक तर जिरायत भाग आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो, सगळ्याचा असतो, पण ह्यातनं जर एक मोटर चोरीला गेली तर शेतकऱ्याचा मेटाकुटीच जीव येतो. त्यामुळं आज जी चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं त्याबद्दल परत एकदा मी लोणी भापकर ग्रामस्थांच्या वतीने, लोणी भापकर ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात त्यांना वाटचालीत चांगल्या शुभेच्छा देतो. म्हणजे डिपार्टमेंट.